नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूयात काही पाळीव प्राणी. पाळीव प्राणी म्हणजे आपण त्यांना घरी देखील पाळू शकतो बरं का. माहिती आहेत तुम्हाला. आता आपण चित्र पाहूया आणि प्राणी ओळखूया. हा आहे कुत्रा. हे आहे मांजर, आपली मनीमाऊ. ही आहे गाय. हा आहे बैल. ही आहे म्हैस. हे आहे गाढव. हा आहे घोडा. हा आपला वाळवंटातील जहाज. काय आहे ओळखा पाहू. उंट. ही आहे बकरी आणि ही आहे शेळी. Thank you.